Sangmner vidhansabha मतदारसंघातील सायखिंडी गावात काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचे उमेदवार अमोल खताळ पाटील यांच्या प्रचाराचे बॅनर बुधवारी रात्री फाडले असल्याचा संशय सायखिंडी गावातील महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. या घटनेचा सायखिंडी गावांसह संगमनेर तालुक्यातील महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला आहे. संगमनेर तालुक्यात विरोधकांना अजूनही दहशतीखाली काम करावं लागतं आहे. या अगोदरही अनेक गावांमधून असे विकृत काम काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केले असल्याचे बोलले जात आहे. सदर घटनेची माहिती संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना माहिती कळताच घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे.
उमेदवार अमोलभाऊ खताळ यांच्या प्रचारार्थ लागलेले बॅनर जे आहेत ते सायखिंडी गावामध्ये काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून म्हणा किंवा ज्यांना पराभव आपला दिसायला लागला आहे त्यांच्याकडून बॅनर फाडणे, गाड्या जाळण्याचे प्रकार चालू आहेत. फक्त आणि फक्त पराभव समोर दिसल्यामुळं आता काहीतरी असे कृत्य करून लोकांचं डायव्हर्शन करायचं आहे. पण संगमनेरच्या जनतेला आता यावर्षी शंभर टक्के बदल घडवायचा आहे. त्यांनी कितीही बॅनर फाडले तरी अमोलभाऊ खताळ येत्या पंचवार्षिकमध्ये संगमनेरचे आमदार होतील. तुम्ही कितीही बॅनर फाडा, आम्हाला काही फरक पडणार नाही. आमचे उमेदवार आणि आमचे कार्यकर्ते अजून घट्ट होतील आणि तुमच्या ह्या कृत्यांना कधीही घाबरणार नाही याविने अशा प्रकारचं मी त्यांना सांगतो. आणि संगमनेर तालुक्यातील पोलीस प्रशासनाला आणि निवडणूक आयोगालाही आम्ही या प्रकरणाची तक्रार करणार आहोत की जे उमेदवाराच्या प्रचारात लागलेले बॅनर जाणून बुजून फाडायचे आणि कार्यकर्त्यांना त्रास द्यायचा, दहशत निर्माण करायचे संगमनेर तालुक्यात, हे या निमित्ताने संगमनेरमध्ये दिसून येत आहे. धन्यवाद.
खताळ या महायुतीच्या उमेदवाराचा बॅनर फाडला तर या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि या सायखिंडी गावातली दहशत थांबली पाहिजे, तालुक्यातली दहशत थांबली पाहिजे. धन्यवाद.
गेले आठ दिवस झाले प्रचाराचे बॅनर सर्व पक्षाचे लागत आहेत आणि आठ दिवसापासून थोरात साहेबांचे बॅनर गावामधील फळक चांगले झळकले होते आणि काल आम्ही अमोल खताळ येथे जे उमेदवार यांचे आम्ही बॅनर गावात आणि इथं किराणा दुकानाजवळ लावले असता काही अज्ञात व्यक्तींनी रात्री फाडण्यात त्यांच्याकडून फाडण्यात आलेले आहेत. त्याच्यावर त्याच्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. असं विकृत बुद्धीने कोणी याचा वापर करू नये असं मला तरी वाटतंय. पूर्ण हे राजकारण समाजकारण चांगल्या बुद्धीने व्हावं असं इच्छा आहे आमची.
सायखिंडी गावामध्ये पाण्याचा प्रश्न असा बिकट झालेला आहे, त्यामुळं लोक आता या चाळीस वर्षाच्या राजकारणाला क- कंटाळून कुठंतरी जागे झालेले, त्या त्या अनुषंगाने लोक दडपशाही करू राहिले, लोकांच्या घरी जाऊन फोटो काढू राहिले, यशोदांचे माणसं येऊन बळजबरीने दमदाट्या करायला लागले, फ्लेक्स फाडायला लागले, लोकांना जास्त त्रास करायला लागले. बस याचा जाहीर निषेध करतो.